नमस्कार, आज 31 डिसेंबर 2025, वार आहे बुधवार. loksatta आणि The Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम सूचना, उद्यापासून आपले करंट अफेअर्सचे जे लेक्चर्स आहेत ते दुसऱ्या चॅनलवरती शिफ्ट होत आहेत. त्यामुळे प्लीज या व्हिडिओच्या टायटलमध्ये @च्या पुढे जी लिंक आहे पहा, त्यावरती क्लिक करून तुम्ही चॅनल पाहू शकता. ओके, त्यानंतर आजच्या बातमीपत्रामध्ये एकही बातमी कामाची नाही आहे. एक बातमी आहे, खालिदा झिया यांचं निधन झालेलं आहे. पहा, डायरेक्टली the हिंदूकडे जाऊयात आपण. तर खालिदा झिया यांचं काल निधन झालेलं आहे. मग खालिदा झिया यांचं निधन झाल्यानंतर इंडिया आणि बांगलादेश यांच्या रिलेशनमध्ये काय बदल होणार आहे याबद्दलची चर्चा आपल्याला करायची आहे, इंटरनॅशनल रिलेशन. पण बेसिकली आज आर्टिकल एकही आलेला नाही आहे खालिदा झिया यांच्याबद्दल, त्यामुळे आजचं आपण स्किप करत आहोत. ओके, आता खालिदा झियांची बायोग्राफी वगैरे याबद्दल पण चर्चा करायची आहे, पण ज्या दिवशी आपल्याकडे आर्टिकल येईल ना त्या दिवशी आपल्याला हे सर्व डिटेलमध्येच पाहूयात आपण. त्यामुळे निश्चिंत राहा, फक्त लक्षात घ्या की निधन झालेलं आहे त्यांचं. व तुम्हाला थोडंसं सांगायचं जर म्हटलं त्यांच्याबद्दल तर पहा, त्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या बांगलादेशच्या, बरोबर आहे. व यासोबतच लोकशाही बांगलादेशमध्ये राबवण्यासाठी त्यांनी खूप काम केलेलं होतं. म्हणजे याच्यापूर्वी त्यांच्याकडे अध्यक्षीय लोकशाही होती. बांगलादेशमध्ये 1991पर्यंत अध्यक्षीय लोकशाही होती. मग 1991च्या नंतर ती संसदीय लोकशाही त्यांच्यामुळे झालेली आहे. ओके, व त्या प्राईम मिनिस्टर बनलेल्या होत्या. डन. आता तुम्ही याचं बेस्ट उदाहरण जर म्हटलं तर भारत देशाकडे तुम्ही पाहू शकता. ओके, भारत देशामध्ये आपल्याला असं काय दिसते तर संसदीय लोकशाही पद्धती आहे, बरोबर. व अमेरिकेमध्ये काय आहे, राष्ट्राध्यक्षाची पद्धत आहे लोकशाहीची. तर अगदी त्या पद्धतीवर बांगलादेशमध्ये पण पूर्वी अध्यक्षीय लोकशाही होती, पण 1991ला त्यांनी काय केलं पहा, कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करून हे सर्व काही त्यांनी चेंज केलं. ही बातमी तुम्हाला I hope समजलेली असेल. यासोबतच आणखीन एक महत्त्वाची बात म्हणजे यामध्ये पहा, तर 1991ला आपल्याकडे LPG सुधारणा झाली होता, तर बांगलादेशमध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झाली होती. ओके, हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर थोडंसं यांची पॉलिसी जर तुम्ही पाहिलात खालिदा झिया यांची, तर भारतविरोधी किंवा म्हणजे अगदीच पहा त्यांनी पाकिस्तानसोबत पण काम केलेलं आहे, म्हणजे इंटरनॅशनल रिलेशनमध्ये. त्यानंतर चायनासोबत पण त्यांनी पॉलिसी आपली चेंज करण्याचा प्रयत्न केला होता. यामुळे थोडंसं आपल्याला धोका निर्माण होता की खालिदा झिया जर परत एकदा जर आल्या असत्या प्राईम मिनिस्टर बनून तर प्रो इंडिया त्यांनी गेले नसते. ओके, ज्या पद्धतीने शेख हसीना यांनी प्रत्येक गोष्टीला भारत देशासोबत सहमती दर्शवलेली आहे, तसं खालिदा झिया यांनी दर्शवलेलं नव्हतं. त्यामुळे चायना आणि पाकिस्तानसाठी हे थोडंसं दुःखदायक आहे, एवढंच मी आज घडीला सांगू शकतो. इंटरनॅशनल रिलेशनमध्ये मला माहिती आहे, मी नक्कीच ते आर्टिकल वगैरे घेणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. पुढची बातमी आहे, Election Commission gives one more week for UP SIR in another extension. Okay, परत एकदा एक्सटेन्शन मिळालेलं आहे UPमध्ये, कशासाठी तर SIRबद्दल. आता SIRची केस सुप्रीम कोर्टामध्ये चालू आहे, पण त्याचा निकाल माहिती नाही कधी येईल. ओके, तोपर्यंत SIR होत आहे तर चालू द्या, आता त्याबद्दल चर्चा करण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच्यानंतर लोकसत्तामध्ये लागलीच जर बातम्या पाहायच्याच म्हटलं तर संपूर्ण आजचा वृत्तपत्र ना पूर्ण राजकीय बातम्यांनी आहे. म्हणजे राजकीय संस्कृती महाराष्ट्राची किती खालावली आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर आजचा loksatta तुम्ही वाचू शकता. ओके, मी रेकमेंड करत नाही आहे, म्हणजे जास्त वेळ यामध्ये देऊ नका, कारण तुमची प्रिलिमला आता पहा हार्डली 150 दिवस आहेत MPSCच्या आणि UPSCच्या पण. ओके, त्यानंतर कंबाईनची पण परीक्षा आहे विद्यार्थ्यांची, त्यामुळे प्लीज थोडंसं तिकडं फोकस केला तर बेटर असेल. मी एका मिनिटामध्येच ती बातमी सांगितली, खालिद हाजी यांचं निधन, बाकी अन्य बातमी तर गरजेची नाही आहे. त्यानंतर पुढची बातमी आहे पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे चीफ इकॉनॉमिक ॲडवायझर्स आहेत किंवा जे इकॉनॉमिस्ट आहेत त्यांच्यासोबत चर्चा केली आहे. का चर्चा केली असेल तर अगदीच नेक्स्ट मंथ आपल्याकडे बजेट येणार आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा, त्यासाठी त्यांची चर्चा चालू झालेली आहे. त्यानंतर शिक्षक भरती प्रक्रियेत बदल, जबाबदारी राज्य परीक्षा परिषदेकडे देण्यात आलेली आहे. 2017पासून पवित्र पोर्टल यांच्यामार्फत शिक्षक भरती व्हायची, ती आता राज्य परीक्षा परिषदेकडे जाईल. ओके, पुढे चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा 26 एप्रिल रोजी होणार आहे. नियमित शुल्कासह ऑनलाईन अर्जासाठी 2 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ आहे. त्यानंतर आपण पुढे चालूयात. महाबळेश्वरमध्ये पर्यटक, स्किप करू शकता बातमी. त्यानंतर सगळीकडे युती आणि आघाडी यांच्याबद्दलची चर्चा करण्यात आली आहे, जे की गरजेचं नाही. त्यानंतर काश्मीर की कली, आता अगदी गिरीश कुबेर सरांनी हा लेख लिहिलेला आहे व त्यांचं म्हणणं आहे की अन्यथा हे जे आर्टिकल आहे ना, तर पहा नेक्स्ट वर्षी म्हणजे पुढल्या वर्षी 10 जानेवारीपासून दर शनिवारी हे आर्टिकल प्रकाशित होणार आहे. मग अगदी त्यांनी हा आर्टिकल जर तुम्ही पाहिला तर प्रस्तावना अगदी चांगल्या पद्धतीने केली आहे की पहलगाममध्ये हल्ला झाला, त्यानंतर काश्मीरमध्ये 370 आर्टिकल रद्द झाल्यानंतर 7 वर्षानंतर देखील तिथे विकास वगैरे होत आहे का, त्याबद्दल त्यांनी चर्चा केली आहे, जी की सध्याला तरी आवश्यकतेचं नाही आहे पहा, कारण जोपर्यंत त्याला स्टेटहूड मिळणार नाही तोपर्यंत अशा चर्चा आपल्या अगदीच फॉल्ट ठरणार आहेत. ओके, व UPSC किंवा MPSC असे प्रश्न विचारत नाही, त्यामुळे मी याला स्किप करतोय. ओके, व चीफ एडिटर आहेत गिरीश कुबेर सर, प्लीज लक्षात ठेवा. त्यांचं यूट्यूब चॅनल पण आहे, शक्य झालं तर तुम्ही त्यांना व्हिजिट करत चला यूट्यूब चॅनलला गिरीश कुबेर सरांच्या, म्हणजे अगदी चांगल्या पद्धतीने ते तिथे आपला पॉईंट वगैरे देत असतात मेन्स आन्सर रायटिंगसाठी. फक्त प्रश्न असा आहे पहा की आपल्याला कोणते पॉईंट घ्यायचे हे तुम्हाला थोडंसं ठरवावं लागेल तिथे. डन. मग आता पहा यांनी हे जे दिलेलं आहे म्हणजे एक चित्र दिलेलं आहे, बेसिकली ही यूट्यूबवर ॲड आलेली आहे म्हण. ओके, मी पाहिली नाही अद्याप ही ॲड, पण ही ॲड आहे वोडकाची. ओके, स्पिरिट ऑफ काश्मीर अशा पद्धतीने ते दाखवण्यात आलेलं आहे. केसर आहे, या वोडकामध्ये केसर टाकण्यात आलेलं आहे, त्यामुळे यांनी थोडंसं हास्यास्पद हा आर्टिकल लिहिलेला आहे, जो की स्किप करू शकता तुम्ही. पण काश्मीरमध्ये काय काय आहे हे थोडंसं मान्यतेसाठी किंवा माहिती असण्यासाठी पहा तुम्ही, केसर, त्यानंतर ॲपल्स, सफरचंद ज्याला म्हणतो आपण, ते काश्मीरमधून येतात. हे थोडंसं दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. डन. पुढे चला, टॉवर नगरीत टोळी युद्ध. टोळी युद्ध कशा संदर्भात म्हटलं की जे उमेदवारी अर्ज आहे त्याबद्दलचं आहे. सध्याला महानगरपालिकेचे सध्याला निवडणूक आहेत, मतदान आहे, मग त्यासाठी पहा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी म्हणजे एवढी पळापळ किंवा एवढी धडपड किंवा एवढे भांडण चालू आहेत महाराष्ट्रामध्ये की बस, याबद्दल हा आर्टिकल जे की तुम्ही स्किप करायचा आहे. त्यानंतर शिक्षणातील अशैक्षणिक, आता दिल्ली गव्हर्नमेंटच्या पॉलिसीबद्दलचा हा आर्टिकल आहे बेसिकली. तर दिल्लीमध्ये तुम्हाला माहिती असेल सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला होता की तुम्ही जे स्टिअर डॉग्स आहेत ते एकतर एज्युकेशन इन्स्टिट्यूशन, त्यानंतर गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन, नंतर लोकल सोसायटीज किंवा एनी पब्लिक प्लेसेस पहा, तर तिथं तुम्हाला काय स्टिअर डॉग्सला तिथं फूड वगैरे तिथं तुम्ही देऊ शकणार नाही, अशा पद्धतीने सुप्रीम कोर्टाने तिथे रूल आणलेला आहे, बरोबर. मग सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अगदीच जे एज्युकेशनल इन्स्टिट्यूट आहेत ना त्यांनी काय केलेत की जे शिक्षक आहेत त्यांना तशा पद्धतीने तिथे आदेश दिलेले आहेत की तुम्ही दिल्लीमधील जे शैक्षणिक संस्था आहेत तिथे कुत्र्यांना जवळ येऊ द्यायचं नाही, जर जवळ आलं तर त्यांना तुम्ही तशा पद्धतीने म्हणजे मुद्देसूद तुम्ही एकतर महानगरपालिकेला वगैरे तिथं फोन करून वगैरे त्यांना पकडण्यात यावं असं शिक्षकांना तसे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे पहा शिक्षक खऱ्या पद्धतीने कोणतं काम करतो याबद्दल हा प्रश्नचिन्ह करून अन्वयार्थ इथं देण्यात आलेला आहे. ओके, जो की खरं पाहिला तर महाराष्ट्रासंदर्भात पण हा अन्वयार्थ नक्कीच लागू होईल की महाराष्ट्रामध्ये अगदी आपण म्हणतो ना की शैक्षणिक सुधारणा होणं गरजेचे आहेत, तर पहिल्यांदा आपली शैक्षणिक सुधारणा इथूनच होणं गरजेचं आहे किंवा जे शिक्षक आहेत त्यांना शिक्षकी कामं लावणं गरजेचे आहेत, न की अशा पद्धतीचे अन्य कामं. ओके, तर इथं जास्त अन्य कामांमध्येच त्यांना गुंतवण्यात येतं. ओके, त्याच्यानंतर इस्रायलची सोमालीलँडला मान्यता. आता हे सोमालीलँड वगैरे कुठं आहे तर UPSC CSEला ना हा प्रश्न डायरेक्टली विचारला जाऊ शकतो की हॉर्न ऑफ आफ्रिकामध्ये कोणते कोणते देश आहेत. तर पहा हॉर्न ऑफ आफ्रिकामध्ये कुठे गेला हॉर्न ऑफ आफ्रिका, हां जिबुती आहे, एरिट्रिया आहे, इथिओपिया आहे आणि सोमालिया यांचा प्रदेश आहे. मग हे आहे हॉर्न ऑफ आफ्रिका, तुम्ही पण पाहू शकता इथं आहे जिबुती. मग जिबुतीच्या बाजूचा जो प्रदेश आहे ना इथं सोमालीलँड म्हणून ते 1991 पासून तिथे मिलिटरी कू झालं व मिलिटरी कू झाल्यानंतर पहा 1991 पासून ते स्वतःला स्वतंत्र समजत असतात. ओके, सोमालीलँड. त्याच्यानंतर बाजूला आहे सोमालिया. ओके, इकडे आहे सोमालिया, पण वरती जिबुतीच्या खालीचा जो प्रदेश आहे, ओके, जिबुतीच्या दक्षिणेकडचा जो प्रदेश आहे तिथे 1991 पासून ते स्वतःला स्वतंत्र राष्ट्र तिथं घोषित केले आहेत सोमालिया लँड. मग त्या सोमालिया लँडला इस्रायलने काय दिले, मान्यता दिली आहे की बाबा आजपासून तुम्ही कंट्री आहात. ओके, अशा पद्धतीने त्यांनी मान्यता दिली आहे, जे की सोमालिया लँडचे अध्यक्ष त्यांनी मान्य केले, परंतु त्यांची जी जनता आहे त्यांनी म्हटले की नाही, हे आमच्या सॉवरेन कंट्रीवरती तुमचा धोका आहे किंवा तुम्ही आम्हाला का देत आहात मान्यता. ओके, त्यामुळे यांच्या भांडणात तुम्ही पडू नका. फक्त तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे की आफ्रिकेमधील हॉर्न ऑफ आफ्रिका कोणते कोणते राष्ट्र आहेत. ओके, याच्यापूर्वी पण UPSCने प्रश्न असे विचारलेले आहेत पहा की नाटोमध्ये सदस्य राष्ट्र कोण आहे किंवा नाही. ओके, तर हे तुम्हाला थोडंसं माहिती असणं खूप गरजेचं आहे की हॉर्न ऑफ आफ्रिकामध्ये कोणते कोणते देश येतात. ओके, तर ते प्लीज एकदा मॅपिंग करून घ्या, वर्ल्ड मॅपिंग तुम्ही करून घ्या, तुम्हाला परत परत ही गोष्टी पाहण्याची वगैरे आवश्यकता भासणार नाही. डन. त्याच्यानंतर पुढे I think एकही न्यूज नाही. तर अशा पद्धतीने आजचा loksatta इथे संपतो.
त्यानंतर नेक्स्ट आहे आजचं The Hindu. पहा, खालिदा झिया यांच्याबद्दल आर्टिकल आपण नक्की घेणार आहोत, थोडंसं थांबा तुम्ही. मी म्हटलं ना व पहा आपली उद्याच एक्झाम नाही आहे. ओके, आता नक्कीच कंबाईन परीक्षेला खालिदा झिया यांच्याबद्दल चर्चा होणार नाही आहे. पर्सनल न्यूजमध्ये ज्या न्यूज असतील राज्यसेवासाठी, त्यानंतर UPSCसाठी काय महत्त्वाचं आहे हे सर्व आपण विस्तृतरित्या एडिटोरियल आल्यानंतर पाहणारच आहोत. फक्त तत्पूर्वी तुम्हाला मी माहिती दिलेली आहे की खालिदा झिया कोण होत्या व शेख हसीना यांच्या मुख्य रायवलरी होत्या. हा पण पॉईंट महत्त्वाचा आहे, ज्यावेळेस आपण घेऊ ना त्यांच्याबद्दल नक्कीच मी डिटेल घेणार आहे. ओके, पुढची बातमी आहे social media platform told to take down obscene content. Okay, next आहे gig workers go on strike today. Zomato, Swiggy यांचे जे वर्कर्स आहेत ते आज स्ट्राईकवरती जात आहेत पहा. ओके, आता त्यांच्या मागण्या याबद्दल पण आर्टिकल नक्कीच येईल, त्या दिवशी आपण त्याला नक्की पाहूयात पहा. त्यानंतर नेक्स्ट पुढची बातमी पहा, HIV status can not be a ground to deny job permanency, Bombay high court. व अगदी आपल्या भारतीय संविधानामधील आर्टिकल 14 तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये काय म्हटलं आहे, समानता, कायद्यासमोर सर्वजण समानता आहेत. यासोबतच आर्टिकल 16 काय आहे तर संधीची समानता आहे आपल्याकडे, बरोबर. मग या बेसिसवर तुम्ही HIV स्टेटसला डायरेक्टली तुमच्या जॉबसोबत रिलेट करू शकता का, तर बिलकुल नाही. ओके, आता UPSC इथून प्रश्न विचारले जाऊ शकते किंवा UPSC असू द्या किंवा MPSCला, की जे त्याचे एक्सेप्शन्स आहेत पहा, आर्टिकल 16मधील काही आपण एक्सेप्शन्स ॲड केलेले आहेत आरक्षणासंदर्भात, ते तुम्ही थोडंसं लक्षात घ्या. त्यानंतर आर्टिकल 15मध्ये पण आपल्याकडे काही एक्सेप्शन्स आहेत. ओके, ते थोडंसं तुम्ही लक्षात ठेवा. ओके, बाकी फंडामेंटल राईट जे आहेत ना ते तुम्ही पाठ करणं खूपच गरजेचे आहेत. ओके, पुढे चला, येथे आपल्यासाठी गरजेची दुसरी न्यूज दिसत नाही आहे पहा, आणखीन एक सुटली I think. हां, तर पहा, MP Congress claims national water conservation award won with AI images, teachers issued notice. पहा, तुम्ही नुकतंच इंस्टाग्राम असू द्यात किंवा यूट्यूब असू द्यात, त्यामध्ये रील्स व्हायरल होत आहेत पहा, की जे IAS officers आहेत त्यांनी एन्क्वायरी वगैरे नाही केली, की म्हणजे नॅशनल वॉटर कन्झर्वेशनमध्ये काम करत असताना जे कर्मचारी आहेत ना त्या कर्मचाऱ्यांनी डायरेक्टली AI इमेजेसच तिथं अपलोड केलेली आहेत किंवा रिपिटेटिव्ह इमेजेस तिथं अपलोड झालेली आहेत व त्याला त्यांनी एन्क्वायरी वगैरे केलं नाही किंवा त्याचं रिचेकिंगचं जे काम आहे IAS ऑफिसर्सनी वगैरे केलं नाही, पण प्रेसिडेंटकडून त्यांना डायरेक्टली अवॉर्ड मिळालेला आहे. ओके, मग याबद्दल यूट्यूब असू द्यात किंवा ट्विटर असू द्यात, सगळीकडे म्हणजे ते थोडंसं व्हायरल झालेलं आहे. मग त्याबद्दलच हा पॉईंट आता काँग्रेसने उठवलेला आहे. आता यामधून इथिक्सची केस स्टडी होईल, जी की आता तुम्ही उद्यापासून नवीन चॅनलमध्ये गेल्यानंतर इथिक्सच्या केस स्टडी वगैरे तुम्ही पाहू शकणार आहात, काळजी करू नका, त्याबद्दल निश्चितच एक वेगळा प्लॅटफॉर्म तिथं बनत आहे. ओके, तर प्लीज ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही ते टायटलमध्ये एक लिंक दिलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. डन. त्याच्यानंतर टेकिंग हां, त्यानंतर पंजाब विधानसभेने काय केलेलं आहे पहा, जी रामजी ही जी स्कीम आहे त्याच्या विरोधात त्यांनी एक बिल पारित केलेलं आहे. आता याचं बिलचं काय होणार किंवा खरंच त्याचा ॲक्ट वगैरे होईल का, तर तशा पद्धतीच्या या गोष्टी नाहीत, त्यामुळे याला पण तुम्ही स्किप केला तरी चालेल, काही हरकत नाही, म्हणजे ते काही जास्त असं मोठी न्यूज झालेली नाही आहे. ओके, स्किप करू शकता. पुढे पहा, हा आर्टिकल महत्त्वाचा आहे, परंतु परत तोच इश्यू आहे की उद्याच तुमची एक्झाम नाही आहे, त्यामुळे इंटरनॅशनल रिलेशन आज एक वेगळं असेल तर उद्या नक्कीच वेगळं असतं. याच्यापूर्वी पहा ना तुम्ही, न्यूझीलंडसोबत आपले रिश्ते होते का तशा पद्धतीने? तर बिलकुल नाही. रातातून सर्व काही रिश्ते वगैरे तिथं बदललेले आहेत. हां, त्याच्या मागचं जे प्रयास आहेत ते खूप गरजेचे असतात, जसं की USचा आहे, US सोबत आपले सध्याला टॅरिफ वॉर चालू आहेत, बरोबर. पण एका दिवशी आपण डायरेक्टली त्यांच्यासोबत पण फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करून येऊ, मग त्या दिवशी आपल्याला काय जे सर्व तुम्ही केलेले होतात ते सर्व रिलेशन तिथं खतम होणार आहेत. फक्त एक माहिती असू द्यात की अशा पद्धतीने एक संदर्भ चालू आहे किंवा रस्ता असा चालू आहे, हे थोडंसं न्यूज प्रोसेसरमध्ये असल्यानंतर समजून येईल तुम्हाला. ओके, व आपण याच्यापूर्वी पाहिलेलं आहे पहा, न्यूझीलंडसोबत FTA झालेलं कोणत्या कोणत्या गोष्टी त्यामध्ये आहेत हे सर्व आपण पाहिलेलं आहे. व न्यूझीलंडसोबत जे FTA free trade agreement आपण पास केलेलं आहे यामधून भारत देशाला काय फायदा होणार आहे, तर भारत देशाचे 100% जे गुड्स आहेत ना ते एक्सपोर्ट केले जाणार आहेत, त्यांना आपण 100% देणार आहोत. म्हणजे यात जास्त फायदा कोणाचा आहे तर इंडियाचा आहे. व न्यूझीलंडचे किती गुड्स घेणार आहोत आपण? फक्त 95% गुड्स घेणार आहोत. त्यामध्ये बेकरी बेस्ड फूड प्रोडक्ट जे आहेत ते घेणार आहोत का? तर बिलकुल नाही. त्यांच्याकडून आपण दुग्धजन्य पदार्थ घेत नाहीत, फक्त आपण 100% त्यांना देत आहोत, त्यांच्याकडून आपण 95% घेत आहोत इथं फक्त सॉरी. तर या कारणांमुळे भारत देशाला इथं नक्कीच प्रॉफिट जास्त आहे. ओके, त्यासोबतच आपण न्यूझीलंडसोबत आणखीन एक करार जास्त साईन केलेला आहे, तो म्हणजे तुम्ही न्यूझीलंडमध्ये काम करण्यासाठी जर गेला असाल तर तुम्हाला 3 वर्षाचा व्हिसा जे आहे ते मोफत तिथं व्हिसा ऑन अरायवल मिळणार आहे. त्यामुळे अगदीच हे आपल्यासाठी बेस्ट न्यूज आहे. त्यामुळे पहा, अगदी विदेशामध्ये जाऊन जर तुम्हाला रोजगाराच्या सोयीसुविधा जर शोधायचं असेल किंवा तुम्हाला जर संधी हवी असतील तर न्यूझीलंड तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन असणार आहे आता. ओके, 3 वर्ष तिथं देण्यात आलेलं आहे. जसं USAला पूर्वी रोजगाराच्या संधी वगैरेसाठी आपण जायचो तसं आता न्यूझीलंड पण तिथं झालेलं आहे. व आता हे याचं बॅकग्राऊंड काय आहे बेसिकली, तर हे 2019मध्ये RCEPचं एक ॲग्रीमेंट आलेलं होतं, जे की आपण ना कॅन्सल केलं होतं. 2019मध्ये आपण RCEPमधून बाहेर पडलेलं होतं. पण आपण काय केलं, आता अगदीच पंतप्रधान नरेंद्र मोदी चायनाला आपण जाऊन आलेले आहेत. ओके, तिथे तशा पद्धतीने चर्चा नाही झाली, परंतु जे अन्य कंट्रीज आहेत जसं जपान आहे, त्यानंतर ऑस्ट्रेलिया आहे, आता न्यूझीलंड आहे, यांच्यासोबत आपण काय करत आहोत, सेपरेटली फ्री ट्रेड ॲग्रीमेंट करत आहोत. म्हणजे मला जसं वाटते ना त्या पद्धतीने मी हे करत आहे, म्हणजे मी मॅन्युअली त्यांच्यासोबत ॲग्रीमेंट करत आहे. RCPचा ॲग्रीमेंट काय होतं पहा, RCEP हे ॲग्रीमेंट पहा ॲटोमॅटिक एक म्हणजे एक कायदा बनवून देणार व ह्या कायद्याचे सगळे तुम्हाला सिग्नेटरी तिथं मान्य असायला पाहिजे. मग ते जर ते केला तुम्हाला तर म्हणजे त्यामधून आपला जास्त तोटा होता. पण आपण काय म्हटलं की नाही, आपण प्रत्येक देशासोबत म्हणजे त्यामध्ये जे भागीदारी देश होते त्यांच्यासोबत आपण प्रत्येक आपापल्या लेवल पद्धतीने चर्चा करूयात. जसं आपण फक्त 95%चा करार केला न्यूझीलंडसोबत. ओके, अगदी तसा आहे. RCEP म्हटल्यानंतर ते रूल होते किंवा 100% तुम्हाला मान्यच करावं लागेल, पण नाही म्हटलं आपण न्यूझीलंड असू द्या, जपान असू द्या, ऑस्ट्रेलिया असू द्या, यांच्यासोबत आपण आपल्या परीने तिथं चर्चा करत आहोत. त्यानंतर चायनासोबत पण आपण आपल्या परीने चर्चा करत आहोत. ओके, तर ही तिथली मेन कंडिशन आहे. आता RCEPबद्दल नक्कीच मेन्स आन्सर रायटिंग वगैरे येईल. त्यानंतर आन्सर रायटिंगबद्दल पण एक कोर्स आपण लॉन्च करत आहोत, मग त्याबद्दल पण तिथे मी हे नक्कीच डिस्कस करणार आहे पहा RCEPबद्दलचा इश्यू. ओके, तर पुढे आपण जाण्याचा प्रयत्न करूयात. म्हणजे ही बातमी याच्यापूर्वी आपण डिस्कस केलेली आहे, त्यामुळे मी जास्त या बातमीला एंटरटेन करत नाही आहे. त्यानंतर जे विद्यार्थी अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनलचे आहेत पहा, त्यांच्यासाठी ही न्यूज मस्ट आहे. ओके, किंवा अगदीच सायन्स अँड टेकसाठी पण आहेच. ओके, तर पहा जे अँथ्रोपॉलॉजीमध्ये विद्यार्थी आहेत पहा, त्यांना हे येतात DNA ॲबरेशन्स म्हणून एक टॉपिक आहे. ओके, जेनेटिकल ॲबरेशन्स म्हणून एक टॉपिक आहे. जेनेटिक ॲबरेशन्समध्ये पहा तुम्ही क्रॅनिओफेशियल ॲनोमलीज हा एक पॉईंट शिकत असता, बरोबर. मग त्या पॉईंटलाच आधारून हा आर्टिकल देण्यात आलेला आहे. पहा, आज आपल्या देशामध्ये 700 जे मुलं जन्मतात त्यापैकी एका मुलाला हा आजार किंवा जेनेटिकल डिसऑर्डर होतो. आता हे बेसिकली क्लेफ काय आहे की जर विद्यार्थ्यांना मराठीमध्ये जर समजत नसेल ना, तर पहा काही काही जे नवजात शिशु असतात पहा, त्यांचे होटं जे असतात ते तुटलेले जन्मतात. ओके, ते कशामुळे होतं तर जेनेटिकल डिसऑर्डर या कारणांमुळे होतं. ओके, म्हणजे जेनेटिकली हा डिसीज होतो बेसिकली. तर याला आधारित पहा 700पैकी एक मूल अशा पद्धतीने म्हणजे त्याचं होट, त्यानंतर त्याचे जे टाळू असते त्याला काहीतरी समस्या निर्माण होतात. मग तो जो शिशु आहे तो 3 महिन्याचा झाला असता त्याची सर्जरी करणं गरजेचं असतं, तरच तो जो मुलगा आहे किंवा जे शिशु आहे ना तो थोडंसं चांगल्या पद्धतीने वाढू शकतो, अशी तिथं एक कंडिशन आहे, बरोबर. पण आपल्या देशभरामध्ये जर तुम्ही पाहिलात तर ही क्लेफ केअर जी आहे ते नोटिफायबल डिसीज नाही आहे. ओके, WHOने त्याला मान्यता दिलेली आहे पहा, पण आपल्या देशामध्ये तसं त्याला सिरियसली वगैरे कोणी घेतलं नाही जात. ओके, व हे जेनेटिकली होतं, कोणाला समजणार पण नाही. ओके, मग या कारणानिमित्त पहा सध्याला NGOs काम करत आहेत. ओके, म्हणजे जे 3 महिन्याचं जे शिशु असेल त्याची जर व्होट तशा पद्धतीने किंवा त्याच्या टाळूची जर समस्या काही असेल तर जे NGOs आहेत ना ते सध्याला तिथं ग्राउंड लेवलवरती काम करत आहेत. पण त्यांना ना एका एका मुलाला किंवा एका एका शिशुला जाऊन तिथं तपासणं वगैरे होत नाही. ओके, व आपल्याकडे जर तुम्ही पाहिलात इन्स्टिट्यूशनल जे प्रेग्नन्सी आहे त्याचं पण रेट खूप कमी होतं आजपर्यंत, बरोबर आहे. मग जे 700 आहे ते आपलं तिथं बेसिकली 7000पर्यंत आकडेवारी जात आहे. ओके, व वाढता वर्कलोड व NGOची जे रेग्युलेशन्स आहेत, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा पहा तुम्ही 2020पासून जे NGOचे जे रेग्युलेशन्स आहेत ना ते खूप वाढवलेले आहेत. मग ह्या सर्व कारणात जर अभ्यास जर केलात तर हे थोडंसं चॅलेंजिंग ठरत आहे NGOजला पण. मग आता याला मग याला आपण टॅकल कसं करू शकतो, तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने पण काय करायला पाहिजे पहा, याला प्रायोरिटाईज करायला पाहिजे व सर्वात मेन म्हणजे याला नोटिफायबल करायला पाहिजे. नोटिफायबल केल्यानंतर पहा प्रत्येक जे हॉस्पिटल असेल त्याला तिथं काय करावं लागेल, जर तुमच्याकडे पेशंट तशा पद्धतीने आलेला असेल तर तिथं तुम्हाला त्यांची नोंद ठेवावी लागेल व ती नोंद मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स किंवा हेल्थ मिनिस्ट्रीकडे त्याची नोंद तुम्हाला पाठवावी लागेल. ओके, मग ते जर नोटिफायबल जर डिसीज असेल तर अशा पद्धतीने त्याची नोंद असेल व नोंद असल्यानंतर पहा जे NGOs असतील त्या NGOजला आपण तिथे जे रेग्युलेटिंग बॉडीज असतील त्यांना नक्कीच तिथून फायनान्शियली हेल्प वगैरे तिथं मिळू शकेल. मग याच कारणासाठी पहा सध्याला तिथे एक चॅलेंज ठरत आहे. म्हणजे NGOs काम करत आहेत पण त्यांच्याकडे फंड्स इन्सफिशियंट फंड, त्यानंतर नोटिफायबल डिसीज नसल्यामुळे प्रॉब्लेम काय होत आहे, जे ग्रामीण भागातील जे नवजात शिशु वगैरे आहेत ते तशाच पद्धतीने पॅरेंट्स त्यांचं काही म्हणजे पुढे काय होईल वगैरे याचं चिंता वगैरे ते करत नसतात. त्यामुळे सध्याला बहुतांश जे ग्रामीण भागातील शिशु आहेत ते या केअरपासून वंचित आहेत. व पब्लिक जे हॉस्पिटल्स आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सध्याला याची सर्जरी वगैरे केली जाते, परंतु पब्लिक हॉस्पिटलमध्ये जसं म्हणजे जे सिटी हॉस्पिटल्स वगैरे असतात ते सर्जरी अद्याप देखील याची अवेलेबल नाही आहे. मग हे एक त्याचं बेसिकली चॅलेंज आहे. जे काही काम आहे ते फक्त प्रायव्हेट हॉस्पिटलमध्येच सध्याला होतं व प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जे ग्रामीण भागातील शिशुला तशा पद्धतीने त्याचा उपचार केला जाऊ शकत नाही, कारण तिथे जास्त तिथं फीस लागेल पहा. ओके, हे सर्व तिथे बेसिकली चॅलेंजेस आहेत. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजला असेल. याच्या पलीकडे म्हणजे जास्त डिटेल्स वगैरे तुम्ही हे करू नका, कारण अँथ्रोपॉलॉजीमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं अँथ्रोपॉलॉजी ऑप्शनल आहे ना त्यांना तिथे डिटेलमध्ये असतं. बाकी सायन्स अँड टेकसाठी तुम्हाला थोडंसं माहिती असणं गरजेचं, या नात्याने मी हा आर्टिकल सांगितलेला आहे. ओके, त्यानंतर पुढे चला, टेक्स्ट आणि कंटेक्स्ट हे पण आपल्यासाठी गरजेचे दुसरे बारकी न्यूज नाही आहेत पहा. तर आपण आता इथं बेसिकली थांबू शकतो. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.